नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कुसुम सोलार पंप योजना सर्व जिल्ह्यांची लाभार्थी यादी जाहीर झालेली आहे. दोन हजार एकवीस ते तेवीस ज्यांनी अर्ज केले होते अशा लाभार्थ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर लाभार्थ्यांना मेसेज आलेला असेल, जे या योजनेसाठी पात्र झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना त्यांच्या मोबाईल नंबरवरती मेसेज आलेला असेल. परंतु जर काही कारणांमुळे मेसेज आला नसेल तर लाभार्थ्यामध्ये नाव कसं चेक करायचं, तर आपण त्याविषयी माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन मे बेनिफिशरी हे ॲप डाउनलोड करायचं आहे. आता तुमच्यासमोर ॲपमध्ये आपले स्वागत आहे असं नावाचं पेज दिसेल. स्वयं सर्वे आणि स्थान सर्वे असे पेज दिसतील. तर तर त्या पेजच्या खाली नेक्स्ट ऑप्शन आहे, तर नेक्स्ट नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. म्हणजे आता आपल्याला लॉग इन करायचं आहे, तर त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर लागणार आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा, व्हेरीफायवरती क्लिक करायचं. त्यानंतर अशा पद्धतीचं डॅशबोर्ड ओपन होईल. तिथे इंग्लिश किंवा मराठी जी तुमची लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे ती तिथे निवडायची आहे. त्यानंतर अर्ज तपशीलवर क्लिक करा. स्वयं सर्वे हा जर पर्याय दिसत असेल तर तुम्हाला सेल्फ सर्वे करून म्हणजे स्वयं सर्वे करून पेमेंटची रक्कम इथे भरायची आहे आणि आपली कंपनी निवडायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल नंबर लॉग इन करण्यासाठी मोबाईल नंबर जो वापरत आहात तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रायव्हसी पॉलिसी ह्या चेकबॉक्सवरती जर क्लिक केलं आणि तुम्ही जर लाभार्थी नसाल, म्हणजे तुम्हाला ह्या योजनेचा लाभ जर मिळालेला नसेल, तुमचं जर नाव त्या लिस्टमध्ये नसेल तर तुम्हाला असा मेसेज पॉपअप होतो, your application is not shortlisted, log in will be resume soon. तुम्ही ह्या योजनेमध्ये लाभार्थी झालेले नाही आहेत. आणि ज्यांना लॉग इन करताना मोबाईल नंबर टाकल्यानंतर लगेच ओ टी पी येतो तर त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मेरा बेनिफिशरी ह्या ॲपवरती जाऊन या योजनेसाठी लाभ मिळालेला आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.